सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुम्हाला सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मार्गशीर्ष महिना निघालेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार आहे. तर पहिल्या गुरुवार दिवशी महालक्ष्मीची पूजा कशी करतात ते तर सर्वांना माहीत आहे. त्याची विधी, त्याची पूजा मांडणी हे कुणाला आता सांगण्याची गरजच नाही, कारण सर्वांना पूजा मांडणी माहीत आहे. पण त्यातल्याच ज्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत असाव्यात किंवा माहीत नाहीत किंवा माहीत असाव्या यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, काही थोड्याफार टिप्स मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तर त्या तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार, तर आपल्याला महालक्ष्मीची जे व्रत असतात गुरुवारचे, तर त्याची आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला उठून आपल्याला सर्व काही कामे झाली की मुख्य दरवाजावर पाणी शिपायचे आहे आणि पुसून घ्यायचं आहे आणि छान अशी रांगोळी काढायची. तर सगळ्यात प्रथम आपण आंघोळ करताना आपली घरातली व्यक्ती असो किंवा आपण स्वतः असो, आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर थोडीशी नकळत अशी हळद टाकायची आहे, जेणेकरून आपला गुरुबळ स्ट्रॉंग होतो आणि गुरुग्रह आपला स्ट्रॉंग होतो. तर त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात सर्व घरातील सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्ही गोमूत्र पण टाकू शकतात. तर अशी आपल्याला त्या दिवसाची सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर बरेच जण काय होतं की गुरुवारी कोणी फरशी पुसत नाही किंवा केस पण धुत नाही. जे कोणी हे गुरुवारचे नियम पाळतात तर ते अशा पद्धतीने करतात की बुधवारीच फरशी पुसून घेतात, जेणेकरून गुरुवारी फरशी पुसण्याची वेळ येऊ नये. तर अशा पद्धतीने आपण गुरुवारी सर्व काही स्वच्छता करू शकतो. तर बघा, त्याचबरोबर दुसरा नियम, आपण आता महालक्ष्मीचं गुरुवारचं स्वागत हे आपण जोरात करतो. तर मुख्य जो काही आपला मुख्य दरवाजा आहे तर तो आपला छान असा सुशोभित करायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजापासून ते आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत तर त्या पूजेपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. बघा, आता त्याचे साचे पण भेटत असतात किंवा आपल्या हाताने सुद्धा ते पावलं आपण काढू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीची हळदी कुंकाने म्हणा किंवा रांगोळीने म्हणा अशी आपल्याला छान अशी पावले काढून घ्यायची आहेत. आता आपण बघा कोणताही सण असो, घरातली साफसफाई करतो, स्वच्छता करतो किंवा लक्ष्मीपूजन असो, लक्ष्मीचं व्रत असो किंवा महालक्ष्मीचं व्रत असो गुरुवारचं, तर आपण स्वच्छता करतो जेणेकरून आपल्या लक्ष्मी ही प्रवेश करावी. बघा जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मीचा वास असतो, त्याच्यामुळे सर्व काही स्वच्छता आपण करूनच ही सर्व पूजा केली पाहिजे. तर त्यातलाच आणखीन एक नियम म्हणजे आणखीन एक टिप्स बघा, आता आपल्या घरात सदैव महालक्ष्मीचा वास राहावा, लक्ष्मी मातेचा वास राहावा, त्यासाठी आपल्याला काही ठिकाणी अशी काही चिन्ह काढायची आहेत जेणेकरून आपल्या घरात सदैव लक्ष्मी माता स्थिर राहावी, पैसा राहावा, धनसंपदा राहावी. तर त्यासाठी ते कोणतं चिन्ह आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला मुख्य दरवाजापासून सुरुवात करायची आहे. तर आपल्याला मुख्य दरवाजावरही स्वास्तिकचं चिन्ह काढायचं आहे. तर बघा, हळदी कुंकाचं आपल्याला स्वास्तिक मुख्य दरवाजावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं देवघर बघा, आपलं देवघर जिथं आहे तर देवघराच्या तिथं पण आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली बघा, आता आपण सगळ्या ठिकाणी स्वास्तिक काढून घेतो, पण एका ठिकाणी आपण स्वास्तिक काढायला विसरून जातो, ते म्हणजे आपली तिजोरी. बघा, आपल्याला धन संपदा पैसा असा वाटतो, तर त्यासाठी आपल्याला तिजोरीवरही स्वास्तिक असणं खूप गरजेचं आहे. तर स्वास्तिक असल्यानं घरात पैशाची कमी राहत नाही. तर आपल्या तिजोरीवरही तिजोरी स्वच्छ करून आपल्याला पुसून घेऊन तिजोरीवरही स्वास्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला नंतर चौथं ठिकाण आहे ते म्हणजे आपलं स्वयंपाकघर. बघा, आपल्या घरा किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास राहावा असं प्रत्येकाला वाटतं. आपल्या घरात धन म्हणजे धनधान्यानं आपले घर भरून राहावे असं आपल्याला वाटतं. तर त्यासाठीही आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरातही आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. नंतर पाचवं ठिकाण म्हणजे आपण जिथं महालक्ष्मीची गुरुवारची पूजा मांडणार आहोत तर त्याच्या चौरंग असो किंवा पाटा असो, त्या पाट्याखाली आपल्याला ते चिन्ह काढायचं आहे. अशी पाट्याखाली स्वस्तिक काढून त्याच्यामध्ये छोटे छोटे चार ठिकाणी टिंब द्यायचे आणि त्याच्या साईडला स्वस्तिकच्या साईडला मर्यादा म्हणून दोन रेषा ओढायच्या. तर अशा प्रकारे महालक्ष्मी व्रताची, महालक्ष्मीच्या गुरुवारची पूजा मांडणी अशा प्रकारे करायची आहे. तर अशी होती म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या काही टिप्स किंवा काही छान असे आपल्या घरात माता जी काही छोटीशी माहिती होती मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आवडली असेल लाईक करा, व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.